भारतीय क्रिकेट संघाने ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषक जेतेपदावर नाव कोरल्यानंतर देशभरातील क्रीडा चाहत्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. कालच टीम इंडियाचं मायदेशात आगमन झालं आहे. टीम इंडियातील खेळाडूंनी प्रथम दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली होती. त्यानंतर भारतीय संघाचे मुंबईत आगमन झालं तेव्हा त्यांचे जोरदार स्वागत आणि जंगी मिरवणूक काढण्यात आली. याच मुद्द्यावरून आता राजकारणाला सुरुवात झाली आहे. भारतीय संघाच्या खेळाडूंनी ज्या ओपन डेक बसमधून मिरवणूक काढण्यात आली ती बस गुजरातची असल्याने विरोधक संतापले आहेत. आणि त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी शुक्रवारी एक ट्विट करून भारतीय क्रिकेट नियामक मंडळाला टोला लगावला आहे. कालचं मुंबईतील सेलिब्रेशन हा बी सी सी आयसाठी एक ठळक संदेश होता. विश्वचषक स्पर्धेची फायनल कधीही मुंबईबाहेर ठेवू नका हे बी सी सी आयला कळालेलं असेल, असं आदित्य ठाकरे यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. गेल्या वर्षी भारतात एकदिवसीय क्रिकेटची विश्वचषक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील अंतिम सामना हा नेहमीप्रमाणे कलकत्ता किंवा मुंबईला न खेळवता अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवण्यात आला होता आणि या सामन्यात टीम इंडियाचा पराभव झाला होता.
आता हीच मला वाटतं ती कंपनी इलेक्टोरल बॉन्डवाली, हीच कंपनी आहे टनलवाली, जरा माहिती काढा. पण बेस्टला आपण पाहत असाल, आम्ही सतत मागणी करत आलेलो आहोत. मी देखील पत्राच्या मार्फत एक मागणी केलेली आहे की बेस्टला आर्थिक सहकार्य जे काही मिळायचं, सहाय्य मिळायचं ते देणं गरजेचं आहे. मुंबई महानगरपालिकेने देणं गरजेचं आहे. मुंबई महानगरपालिकेला कोणाला कोणाला पैसे आता देतात? एम एम आर डीला पैसे देतात. कदाचित पहिल्यांदा मी ऐकतोय की एम एम आर डीला मुंबई महानगरपालिका पैसे देते. मुंबई महानगरपालिका कोणाला पैसे देते, कशासाठी पैसे देते? तर रेसकोर्सवर जे घोडे मालक आहेत त्यांचे तबेले बनवण्यासाठी शंभर कोटी खर्च करणार, पण आमच्या बीएसटीला नवीन बसेस घेण्यासाठी आर्थिक सहकार्य करत नाहीये. आमच्या बीएसटीला पगार असेल, पेन्शन असेल, ग्रॅच्युइटी असेल, हे भरण्यासाठी पगार देत नाही. कालच आपण पाहिलं असेल ती जी बस पण होती, मला ती गुड्स कॅरियर होती आणि गुड्स कॅरियर आमच्या क्रिकेटरसाठी वापरलं गेलं, ते गुजरातमधून आणलं. दोन हजार सातला जेव्हा अशीच परेड निघाली होती तेव्हा आपण पाहिलं असेल मुंबई महानगरपालिकेची किंवा बीएसटीची बस होती. काल पण बीएसटीची बस वापरू शकले असते. आपण पाहताय बीएसटीची ओपन डबल डेकर बस आहे. तर हे सतत भाजपच्या मनात गुजरात प्रेम एवढं काय आणि महाराष्ट्र द्वेष आहे. गुजरात प्रेम भयंकर करा, म्हणजे जेवढं करायचं तेवढं करा, पण ते करत असताना महाराष्ट्र द्वेष करू नका, हे आमचं सतत सांगणं आहे. हो, हेच क्रिकेट खेळायला गेलेले. आता तुम्ही बघा ना, ते कप सेरेमनीमध्ये पण जे खेचून कप दाखवतायत किंवा आज पण काय संबंध यांचा? खरं तर त्या सगळ्या क्रिकेटर्सचे जे आपले हिरो आहेत त्यांचे फोटोज लागले पाहिजेत. एक तर बॅनर जर आवारात लावले तर त्यांचे फोटो लागले पाहिजेत. आज राजकीय फोटो आहेत, म्हणजे जे केंद्र सरकार बरोबर व्हायचं ना दोनशे चाळीस वर खालती उतरण्याच्या आधी स्वतःचा फोटो मोठा आणि बाकीच्यांचे एवढे फोटो, तसंच होत आहे. हा आपल्या क्रिकेटरचा अपमान आहे, आपल्या देशाच्या टीमचा अपमान आहे. ह्या लोकांचे, ह्या खोकेवाल्यांचे, गद्दारांचे फोटो लावण्यापेक्षा क्रिकेटरचे फोटो लावणं गरजेचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.